तुळशीची रोपे कधी लावावी, कधी लावू नये, तसेच तुळशीला पाणी कधी घालावे, तुळशीजवळ दिवा लावण्याची आणि पाणी घालण्याची सर्वोत्तम वेळ जाणून घ्या. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओतील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. शास्त्रानुसार नियमित तुळशीची पूजा केल्याने जीवनात सुख शांती येते आणि घरात सकारात्मकता राहते. जाणून घ्या तुळशी पूजेशी संबंधित काही खास नियम. तुळशी पूजनाचे नियम. तुळशीला हिंदू धर्मात पूजनीय मानले जाते. तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मीचा वास मानला जातो, त्यामुळे त्यांची नियमित पूजा केल्यास जीवनात आर्थिक समृद्धी येते. असे मानले जाते की या वनस्पतीला जल अर्पण केल्याने आणि दिवा लावल्याने जगाचा रक्षक भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. तुळशी पूजन करताना काही नियम लक्षात ठेवावेत असे सांगितले जाते. जाणून घ्या तुळशीची देठ कधी तोडू नये आणि पाणी अर्पण करून दिवा लावण्याची वेळ. नंबर एक, तुळशीला पितळेच्या भांड्यातून पाणी द्यावे. यामुळे सकारात्मक ऊर्जा पसरते आणि भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीचा आशीर्वादही कायम राहतो. त्यामुळे तुळशीच्या रोपाला तांब्याचे तसेच पितळेचे भांडे वापरून पाणी देता येते. यामुळे शुभ परिणाम मिळू शकतात. नंबर दोन, तुळशीची मंजिरी तोडू नयेत. रविवारी आणि मंगळवारी तुळशीच्या बिया तोडू नयेत. असे केल्याने जीवनात अडचणी येतात असे मानले जाते. यासोबतच एकादशीच्या दिवशी तुळशी मंजिरी तोडू नये. जमिनीवर पडलेली पाने पूजेत वापरावीत. नंबर तीन, तुळशीला दिवा लावण्याची वेळ. संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावणे शुभ मानले जाते. सूर्यास्ताच्या वेळी संध्याकाळी पाच ते सहाच्या दरम्यान तुळशीवर दिवा लावणे शुभ मानले जाते. असे केल्याने देवी लक्ष्मी घरात कायमचा वास करते असे मानले जाते. लक्षात ठेवा, तुळशीवर फक्त तुपाचा दिवा लावावा.
नंबर चार, तुळशीला पाणी कधी घालावे? शास्त्रानुसार सूर्योदयाच्या वेळी तुळशीला जल अर्पण करणे शुभ मानले जाते. त्यामुळे सूर्योदयापूर्वी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून सूर्योदयाच्या वेळी तुळशीला जल अर्पण करावे. असे केल्याने आर्थिक संकट दूर होऊन घरात सुख समृद्धी येते असे मानले जाते. नंबर पाच, तुळशीला जल अर्पण करण्याचा मंत्र. तुळशीला पाणी देताना ओम सुभद्राय नमः या मंत्राचा जप करावा. तुम्ही या मंत्राचा जास्तीत जास्त अकरा किंवा एकवीस वेळा जप करू शकता. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आर्थिक संकटातून मुक्ती मिळते असे मानले जाते. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नंबर सहा, तुळशीवर पाणी टाकल्याने फायदा होतो. शास्त्रानुसार तुळशीला जल अर्पण केल्याने जीवनात सकारात्मकता येते. नियमितपणे तुळशीला जल अर्पण केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात आणि घरात ऐश्वर येते. नंबर सात, रविवारी तुळशीला जल अर्पण केल्याने तुळशीचा उपवास मोडला जात असतो. त्यामुळे या दिवशी पाणी टाकू नये. एकादशीला तुळशीच्या रोपाला पाणी देऊ नये अशी धार्मिक मान्यता आहे. असे मानले जाते की एकादशीच्या दिवशी तुळशी माता भगवान विष्णूसाठी व्रत करते. त्यामुळे एकादशीला तुळशीला पाणी देणे टाळावे असे मानले जाते. नंबर आठ, एकादशी, रविवार, सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण या दिवशी तुळशीची पाने तोडू नयेत. या दिवसात तुळशीची पाने तोडणे अशुभ मानले जाते. या दिवसाशिवाय रात्रीच्या वेळीही तुळशीची पाने तोडणे टाळावे. नंबर नऊ, तुळशीचे रोप घरी आणण्यासाठी सर्वोत्तम दिवस म्हणजे गुरुवार किंवा शुक्रवार मानले जातात, कारण हे दिवस शुभ मानले जातात. तुळशीची किती रोपे घरात ठेवता येतील याची तुम्हाला उत्सुकता असेल तर संतुलित आणि सुसंवाद साधण्यासाठी एक किंवा दोन रोपे ठेवण्याचा सल्ला दिला जातो. नंबर दहा, एकादशी या दिवशी तुळस कधीही लावू नये, पण तुळशीची पूजा अवश्य करावी, कारण तुळशीला माता लक्ष्मीचे रूप मानले जाते.
एकादशीला तुळशीची पूजा केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात. त्यासोबतच जर एखाद्या व्यक्तीला घरात काही समस्या येत असतील किंवा घरात आर्थिक संकट असेल तर देवउठणी एकादशीच्या दिवशी तुळशीशी संबंधित काही उपाय केल्यास समस्यापासून मुक्ती मिळू शकते. नंबर अकरा. असे म्हटले जाते की लोकांनी मंगळवार, शुक्रवार, अमावस्या आणि पूर्वजांच्या समारंभाच्या दिवशी पाने उचलू नयेत, परंतु ती आदल्या दिवशी गोळा करून दुसऱ्या दिवशी वापरता येतील. तुळशीच्या वनस्पतीचा प्रत्येक भाग हा पूजनीय आणि पवित्र मानला जातो. नंबर बारा. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरात शालिग्राम बसवलेले असते त्या घरात मांस, वाईन, गुटखा इत्यादी आणि कोणत्याही प्रकारचे मादक द्रव्ये सेवन करण्यास सक्त मनाई आहे. याचा नकारात्मक परिणाम होतो. ज्योतिषशास्त्रानुसार तुळशीच्या रोपासोबत शाळीग्राम ठेवावे. नंबर तेरा. काही तज्ज्ञांच्या मते शमी आणि तुळशीची रोपे लावू नयेत किंवा एकत्र ठेवू नयेत. एक भगवान शिवाला प्रिय आहे आणि दुसरा नाही. नंबर चौदा. तुळशी भगवान विष्णूला सर्वात प्रिय आहे, परंतु देवी लक्ष्मी तुळशीपासून दूर आहे, कारण ती भगवान विष्णूचे दुसरे रूप आहे, शालिग्रामची पत्नी आहे. अशा प्रकारे तुळशी ही देवी लक्ष्मीची बहीण आहे. त्यामुळे लक्ष्मी मातेच्या पूजेत तुळशीला अर्पण करू नये. नंबर पंधरा. तुम्ही तुमच्या मासिक पाळीदरम्यान तुळशीच्या रोपाला स्पर्श न करण्याबद्दल ऐकले असेल, कारण हा काळ अशुद्ध मानला जातो, परंतु ही एक पूर्ण मिथक आहे. नंबर सोळा. रात्री तुळशीला पाणी न घालण्याचे आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दोन्ही कारणे आहेत. आध्यात्मिक म्हणाल तर देवी तुळशी ही हिंदू धर्मातील पौष्टिक देवतांपैकी एक आहे आणि रात्री ती भगवान हरी विष्णू आणि गणेशजी यांचे गाणे म्हणत असते. त्यामुळे रात्री तिला त्रास देऊ नका, कारण तुळशीची पाणी. नंबर सतरा. तुळशी पूजेसाठी कोणते तेल चांगले आहे? तुळशी पूजेसाठी गाईचे तूप किंवा तिळाचे तेल वापरण्याची शिफारस केली जाते. नंबर अठरा.
तुळशीपाशी दिवा लावण्यापूर्वी अक्षतांचे आसन अर्थात दिव्याखाली अक्षदा ठेवाव्या. त्यावर आपल्या इच्छेनुसार तेल किंवा तुपाचा दिवा लावावा. देवी लक्ष्मी अक्षतांचे आसन ग्रहण करते असे मानले आहे, म्हणून अक्षदा ठेवल्याने देवी विराजमान होते. नंबर एकोणीस. अक्षता शुद्धतेचे प्रतीक आहे, म्हणून अक्षदा वापरल्याने दारिद्र्य दूर होते आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होते. परंतु अक्षदा या अखंड असाव्यात, तुटलेल्या अक्षदा घेऊ नये. नंबर वीस. अक्षदाविना कोणतीही पूजा अपुरी मानली गेली आहे, म्हणून दिव्याखाली अक्षदा नसल्याने आराधना पूर्ण होत नसते असे शास्त्र सांगते. तर मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.